पूज्य महामानव विश्वरत्न, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या बौद्धांच्या एकमेव धार्मिक मातृसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन्हीही महापुरुषांच्या त्यागाला, कार्याला, प्रतिमाला या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या ताडपांगरी गावामध्ये चैत्यभूमीचे भिक्खू संघाचे सदस्य, हॅलो, भिक्खू संघाचे सदस्य पूज्य भंते पी धम्मानंदजी, त्यासोबतच परभणीहून आलेले, हॅलो, परभणीहून आलेले पूज्य भंते एस संघमित्रजी, दोन्हीही धम्मगुरूंना मी पंचांग प्रणाम करतो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आयुष्यमान पंडित टोंके साहेब, जे की मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, त्यासोबतच ज्यांच्या हस्ते पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण झालं, समता सैनिक दलाचे ते मेजर आहेत, केंद्रीय शिक्षक आहेत आणि भारतीय बौद्ध महासभा परभणी जिल्ह्याचे ते सन्माननीय जिल्हाध्यक्ष आहेत, आदरणीय अशोकराव कांबळे साहेब. या ठिकाणी माझ्या अगोदर बोलून गेलेले आदरणीय मुंडे सर आणि ती छोटी श्रेया दिदी, या ठिकाणी समता सैनिक दलाचे सैनिक कांबळे साहेब आणि आदरणीय Chandrakant Wavle साहेब, दोन्हीही सैनिक, या गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, बाहेरून आलेले सर्व पाहुणे मंडळी, हे लहान मुलं सर्व, सर्वांना मी जय भीम करतो. जय भीम, जय भीम. बाबासाहेबांची 134वी जयंती साजरी करत असताना या ठिकाणी मी अगोदर सांगेल की ताडपांगरी गावामध्ये मला पहिल्यांदा आदरणीय टोमके साहेबांनी बोलवलं, मला खूप आनंद झाला. आणि महिलांची संख्या एवढी चांगली आहे, पुरुषांची संख्या आहे आणि काहीतरी हितगुज सांगावं जयंतीच्या निमित्तानं. मुंडे सरांनी उल्लेख केला सिंहावलोकनाचा. दरवर्षी बाबासाहेबांची जयंती येते आणि जाते. बऱ्याच काही गोष्टी मुंडे सरांनी शेअर केल्या, मलाही त्या गोष्टी बोलायच्या आहेत. बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपण काय करायला पाहिजे, मला वाटतं ह्या गोष्टीवर बोलणं महत्वाचं ठरेल. बाबासाहेबांनी, श्रेया दिदीने सांगितलं भाषणामध्ये, कोणी ऐकलं असेल नसेल, श्रेया दिदीने सांगितलं की 20 मार्च 1927 रोजी बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ज्यावेळेस बाबासाहेबांनी शिक्षण संपवून सार्वजनिक जीवनात प्रवेश केला, समाजासाठी बाबासाहेबांनी लढा सुरू केला, त्यावेळेस बाबासाहेबांना इथल्या काही व्यवस्थेनं त्रास दिला आणि तो त्रास इथल्या रिटायर महार सैनिकांना, म्हणजे त्यांनी तो पाहिला. त्यांनी असं ठरवलं की बाबासाहेब जर समाजासाठी चांगलं करत असतील आणि त्यांना कोणी त्रास देत असेल तर आपण बाबासाहेबांना सपोर्ट केला पाहिजे, बाबासाहेबांना संरक्षण दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या रिटायर महार सैनिकांनी बाबासाहेबांना संरक्षण देण्याचं ठरवलं आणि त्यांनी बाबासाहेबांना न सांगता एक संघटन स्थापन केलं आणि त्याला बाबासाहेबांचंच नाव दिलं, भीमरक्षक दल. जेव्हा ही गोष्ट बाबासाहेबांना कळाली, बाबासाहेबांना स्वतःच्या नावानं कुठलीही संस्था संघटना नको होती, बाबासाहेबांना इथं समता आणायची होती. म्हणून बाबासाहेबांनी त्या भीमरक्षक दलाचं नाव बदलून समता पाहिजे म्हणून समता सैनिक दल असं नाव दिलं. आणि ते समता सैनिक दल, समता सैनिक दलाचे मेजर या ठिकाणी आयुष्यमान अशोकराव कांबळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सैनिक समता सैनिक दलाचे सुद्धा आलेले आहेत. मी देखील सैनिक आहे. कारण एकच आहे की मला अनेक ठिकाणी जायचं होतं. टोमके साहेब, आज माझा वाढदिवस आहे आणि धन्यवाद. तर मी ड्रेस घालणार होतो, पण काही अडचणीमुळं राहून गेला. ठीक आहे, काही अडचण नाही. तर समता सैनिक दल बाबासाहेबांनी निर्माण केलं. अनेक जण म्हणतात बाबासाहेबांचा गाडा ज्यांना ओढता येते त्यांनी ओढा, ज्यांना जमत नाही त्यांनी ओढू नका, पण जागेवरच राहू द्या, त्याला मागे नेऊ नका. हा गाडा म्हणजेच काय, तर हा गाडा म्हणजेच बाबासाहेबांनी केलेल्या गोष्टी आपण काय काय पुढे नेतो. गाडा म्हणजे हा समता सैनिक दल हा गाड्याचा एक प्रकार आहे. आपण तो गाडा पुढे नेण्याचं काम करावं. समाजामध्ये समता स्थापन करण्याचं काम समता सैनिक दल करतं. किती समता सैनिक दल आहेत आपल्या गावामध्ये? इथं बसलेल्यापैकी आहे का कोणी? नाही. तर समता सैनिक दल पाहिजे, पण मी नाही पाहिजे त्याच्यामध्ये, दुसऱ्यानं व्हावं आणि त्यांनी ड्रेस घालून माझ्याकडे यावं, ते मला छान वाटतं. तर सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे. माईकला काय व्हायले? हॅलो. तर समता सैनिक दल ही संकल्पना राबवण्यासाठी ताडपांगरी गावात किमान जिल्हाध्यक्षासमोर सांगत आहे की आपण किमान महिला पुरुष मिळून किमान 10 तरी सैनिक पुढच्या जयंतीला या ठिकाणी आले पाहिजेत. होणार ना आपण सैनिक? तरुण असतील, महिला सुद्धा सैनिक म्हणून होऊ शकतात. हा गाड्याचा पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार, बाबासाहेबांनी 1935 ला येवला या ठिकाणी घोषणा केली की मी म्हणजे हिंदू म्हणून जन्माला आलो पण मरणार नाही, बौद्ध म्हणून म्हणजे बुद्ध धर्माचा स्वीकारण्याचा त्यांनी म्हणजे संकल्प केला होता. आणि त्या दृष्टीने त्यांनी अनेक विविध धर्माचा अभ्यासही केला होता आणि शेवटी ते बौद्ध धर्माकडे वळले. आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेत असताना बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला दीक्षा घेतली. पण दीक्षा घेण्याच्या आधी बाबासाहेबांनी काय केलेलं आहे की बौद्ध धर्माचा अभ्यास केला आणि दीक्षा घेण्याच्या अगोदर धर्मदाय आयुक्ताकडे एक ट्रस्ट संस्था प्रस्ताव दाखल केला 1954 ला. 1955 ला त्या संस्थेला मान्यता मिळाली आणि 56 ला धर्मांतर केलं. म्हणून धर्मांतराच्या आधीची बौद्धांनी काय करावं काय करू नये धार्मिकतेच्या बाबतीत, म्हणजे कुठं नीळ लावावी कुठं लावू नये, काय करावं काय नाही करू नये, म्हणजे थोडक्यात मी म्हणेल संस्कार शिकवण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करते. आता एकच व्यक्ती दोन भूमिका घेऊन चालत आहेत, म्हणजे आदरणीय अशोकराव कांबळे साहेब, म्हणजे ते सैनिकाची भूमिका आहे त्यांच्यात आणि तेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आहेत. या ठिकाणी ज्यांना धार्मिकतेची आवड आहे त्यांनी भारतीय बौद्ध महासभेत यावं. बौद्ध महासभा 24 प्रकारचे शिबिरं राबवते. समता सैनिक दलाचं शिबिर असेल, महिला उपासिका शिबिर असेल, श्रामणेर शिबिर असेल. आता बुद्ध जयंती निमित्त श्रामणेर शिबिर जिल्ह्याच्या वतीनं राबवणार आहेत.
किती श्रामणेर आहेत आपल्या गावामध्ये? किती जणांनी चिवर घेतले अंगावर 10 दिवस? ते भैया आहेत. अजून कोणी? त्यांचं अभिनंदन. जे झालेले नाहीत त्यांनी श्रामणेर व्हावं. श्रामणेर झाल्यानंतर एक परीक्षा असते बोधाचार्याची, आणि ती परीक्षा पास झाल्यानंतर तो बोधाचार्य होतो. मी स्वतः बोधाचार्य आहे, कांबळे सर बोधाचार्य आहेत आणि माजी श्रामणेर समोर बसलेले वावळे साहेब आहेत, हे सुद्धा श्रामणेर आहेत. तर आपणही श्रामणेर व्हावं. या ठिकाणी धम्माचा हा जो गाडा आहे, म्हणजे भारतीय बौद्ध महासभेत येऊन पुढे न्यावा, हा गाड्याचा दुसरा प्रकार आहे. बौद्ध महासभा मी मगाशी म्हणालो की संस्कार शिकवण्याचं काम करते. संध्याकाळी मिरवणूक निघणार आहे. आता सकाळच्या सत्रामध्ये आपण बाबासाहेबांना वंदन केलंय, त्रिशरण पंचशील घेतलंय. आपण म्हणतो बुद्धाचा धम्म विज्ञानावर आधारित आहे. कसा विज्ञानावर आधारित आहे हेही सांगतो. मी तर म्हणेल विज्ञानावर बुद्धाचा धम्म आधारित आहे असं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की विज्ञानाचा जन्मच बुद्धाच्या विचारातून झालेला आहे. बरोबर का? विज्ञानाला जन्माला घालणारे बुद्धाचे विचार आहे, म्हणून विज्ञान जन्माला आलं. बुद्धाच्या अगोदर सगळी अंधश्रद्धाच होती, म्हणून बुद्धानं त्या गोष्टी विरोध करून या ठिकाणी विज्ञान प्रस्थापित करण्यासाठी विज्ञानवादी विचार मांडले. या ठिकाणी 2500 वर्षापूर्वी बुद्धानं ह्या गोष्टी म्हणजे जे काही वाईट चालीरीती, रूढी परंपरा नाकारल्या. भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांनी निर्माण केली, तेच सांगण्याचं काम करते. बौद्ध महासभेने काही ठराव घेतलेले आहेत, जसं की बौद्धामध्ये 15 संस्कार विधी आहेत, म्हणजे लग्न विधी, जन्मापासून मृत्यूपर्यंत जे काही बौद्धाचार्य भंतेजी विधी पार पाडतात ना भंतेजी, हे सांगणं खूप गरजेचं आहे की संस्कार विधीमध्ये काही गोष्टी सांगितल्या जातात. भारतीय बौद्ध महासभेच्या 7व्या पंचवार्षिक राष्ट्रीय महाधिवेशनातले ठराव खूप महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? पूजा साहित्यामध्ये पांढरा धागा अगोदर ठेवायचो, लग्नामध्ये आवर्जून ठेवायचं, ते हाताला बांधायचे, काकण सोडणं वगैरे प्रकार व्हायचा. भारतीय बौद्ध महासभेच्या 2011 अधिवेशनापासून ते बंद केलंय. बौद्ध महासभेनं सांगितलं की कुठलाही धागा तुमचं रक्षण करत नाहीये. म्हणजे शासनही कायदा करते की ज्या गोष्टी अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या तशा त्या सदृश असतात, अशा आपण करू नये. आणि परित्राण पाठामध्ये सर्वांच्या मांगल्याची कामना केलेली आहे की तुमचं सर्वांचं भलं हो, ह्या ह्या गोष्टीपासून तुमचं रक्षण हो, अशी मंगल कामना व्यक्त केली. मी म्हणलं सर्वांचं चांगलं होईल का? तुम्हाला प्रयत्न करावा लागेल तेव्हाच होईल. फक्त ती माझी भावना आहे, ती समजून घेतली पाहिजे. पांढरा धागा बंद केला, आमची माणसं काळा धागा बांधायलेत आता. आणि नाही, महिला नाही, तरुण पण, की मी खूप सुंदर आहे, मी खूप गोरा आहे, हे सगळे मलाच बघायले ताडपांगरीतले, आणि मला आता घरी गेल्यावर ताप येईल, मला नजर लागेल यांची, किंवा मला वाटाने येताना धागा नसेल तर भूत लागल. हे अशा संकल्पना हे स्वतःला बौद्ध म्हणणारे, जे काळा धागा बांधणारे ते बरं इथं बसलेले नाही, इथं कुणाच्या पायात नसेल.
तर हे असे अंधश्रद्धा मानत आहेत, म्हणजे हे काळा धागा बांधणारे हे बौद्ध नाहीत, हे बुद्धाच्या विचाराला, बाबासाहेबांच्या विचाराला मानणारे नाहीत. हे काय म्हणतात, मी खूप गोरा आहे, म्हणजे माझाच जर भाऊ बौद्ध धर्मातला किंवा बौद्ध वाड्यातला एखादा जर काळा असेल तर त्याचीच नजर मला लागेल, कारण मी गोरा आहे, मी खूप सुंदर आहे. असं काही नसतं. बाबासाहेब 22 प्रतिज्ञात म्हणतात सर्व मनुष्य मात्र समान आहेत असं मी मानतो. एक प्रतिज्ञा, मग कुठं आली समानता? काळा गोरा भेदभाव आला की आणि ती नजर लागली म्हणून धागा आला त्याला पर्याय. एखाद्याला विचारलं धागा का बांधला? मी का त्याच्यामुळे थोडा बांधला, तुम्ही म्हणाले बौद्धाचार्य, मी फॅशन म्हणून बांधला. धाग्याची काय फॅशन आहे? मग एक गाडगाही बांधा गळ्यात आणि एक झाडूही बांधा, मग ते बिलकुलच नजर लागत नाही, है की नाही? तर काळा धागा कोणीही बांधू नये, ते 100% बाबासाहेबांच्या विचाराशी म्हणजे जुळत नाही, कुठंतरी विरोध असं मला वाटतं. काळा धागा म्हणजे हे अस्पृश्य ही त्याची खूण आहे इतिहासामध्ये, म्हणून काळा धागा बांधू नका. आपण बाबासाहेबांच्या विचारात फॅशन म्हणून तर अजिबात बांधू नका. फॅशन जर करायची तर बाबासाहेबांसारखी करा. 100 वर्षापूर्वी बाबासाहेब टाय सुटा बुटा कोटात राहायचे, आजही आपण 100 वर्षानंतर राहू शकत नाही. फॅशन करायची तर बाबासाहेबांसारखी करा, चांगले कपडे वापरा, ठीक आहे. सुटा बुटा रोज घालू शकत नाहीत, आपल्याला कामं करावे लागतात रोजच्या रोज, म्हणून किमान आपले कपडे व्यवस्थित असले पाहिजे, आपला बूट चांगला असला पाहिजे, चांगली घडी वापरा, चांगला चष्मा वापरा, चांगली पेन वापरा, चांगली गाडी वापरा, विचार चांगले ब्रँडेड ठेवा, चांगलं शिक्षण घ्या, ही फॅशन झाली. काळा धागा ही फॅशन असू शकते का? मी तर म्हणेल वंदनेच्या कार्यक्रमामध्ये मिरवणुकीमध्ये कुणीही काळा धागा बांधून येऊ नका. ती महामानवाची जयंती आहे. 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी सांगितलं पंचशील, पाच शील, 2500 वर्ष बरं, 2500, आता 12 तारखेला बुद्ध आहे, बुद्ध जयंती आहे, 68 नाही 2569 वर्ष होतात. आणि पंचशील आजही म्हणजे तेवढ्या प्रमाणामध्ये पाळल्या जात नाही. बुद्धाचा धम्म प्रचंड आशावादी आहे. आपण टोमके साहेब असतील, कांबळे साहेब असतील, झोडपे सर असतील इथं कुठं बसलेले, हे सांगत चालतात की बाबा असं करा तसं करा. आणि बुद्धानेही सांगितलेलं आहे आपण सांगत चालायचं. 2500 वर्षातही लोकांनी अजून ऐकलेले नाही. मी तर इतका आशावादी आहे, मी म्हणेल अजून 2500 वर्ष लागतील, पण लोक एक दिवस 100% ऐकतील. म्हणून सांगत चला. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा संस्कार शिकवण्याचं काम करते, म्हणून आपण या गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्यासोबतच या ठिकाणी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. शिकल्यानंतर माणसामध्ये एक वेगळ्या प्रकारचे संस्कार घडले जातात. मगाशी सेल्फीचा विषय आला, तर तरुण पिढीनं थोडंसं गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. टोमके साहेबाचं वय ते माझ्यापेक्षा मोठे आहेत आणि मी एवढं म्हणेल की मी त्यांना अनेक वर्षापासून बघतो, अनेक वर्षापासून म्हणजे मी शिकायला असल्यापासून पाहतो की आदरणीय टोमके साहेब म्हणजे एक आपल्या परभणीचे नेते आहेत. आणि आजही मी गावात आल्यानंतर त्यांनाच माईक घ्यावं लागतंय, त्यांनाच कार्यकर्त्याला बोलवावं लागतंय, त्यांनाच सगळं फुलं आणा, हरा आणा, झेंडा आणा, इथं उभं राहा, इकडे ये, तिकडे ये, पाणी दे. तेच आता म्हणाले पोहे भेटणार आहे सगळ्यांना. म्हणजे का त्यांना परेशान करतात? गावामध्ये असं कोणी शिकलेलं नाही का की टोमके साहेब तुम्ही ज्येष्ठ नेते आहेत, तुम्ही सन्मानानं बसा, आम्ही करू. त्यांना सन्मान द्या. असे माणसं म्हणजे आपल्या सोबत आहेत. आता त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करा, त्यांना कामाला लावू नका. सूत्रसंचालनही तेच करायले. मला अभिमान वाटला त्या छोट्या दिदीचा, ती मगाशी तिनं माईक घेतला आणि खूप छान बोलली ती. तर तुम्ही तयार व्हा, जुन्या माणसांना थोडंसं आता त्यांनी म्हणजे त्यांच्या जसं जमल तुमच्या काळामध्ये, म्हणजे तुम्ही त्या मुलीच्या वयाचे असताना किंवा तुम्ही शिकायला असताना ह्या गोष्टी नव्हत्या. अडचणीच्या काळामध्ये तुमच्याकडे लहानपणी म्हणजे गाड्याही नव्हत्या. परभणीला कसे गेले, काय गेले, शिकले, सगळ्या गोष्टी केल्या. तर त्यांना जसं जमते त्यांनी इथपर्यंत आणलं. मला वाटतंय आता त्यांना तुम्ही त्यांचं मार्गदर्शनाखाली काम करा, त्यांना बेजार करू नका. जयंतीचं नियोजन इथून पुढे टोंपे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हो किंवा सिनियर माणसांच्या इथल्या मार्गदर्शनाखाली हो. सूत्रसंचलन पुढच्या वर्षी एक तरुण करेल ताडपांगरीमध्ये अशी अपेक्षा करतो. करणार ना संचलन? हा. तरुणांना गांभीर्य नाही, ठीक आहे. तरुण वयामध्ये काही गोष्टी चालत राहतात. आता मोबाईल निघाले, फोटो तर.